इकडे जाऊन बसायचं मला अजून. पायरीवर बसण्यापेक्षा इकडे तरी चांगलं आहे. चला बच्चे कंपनी छान आहे ना.
मग बोला.
मग बोला.
अजून कशाची नाराजी आहे?
अहो काय, मी काय नाराज राहते का तुमच्यावर?
आहे का असं विचारतोय मी.
नाही, कशाचीच नाही.
हा असेल.
यारा यारा मैं तो फिसल गया रे, यारा यारा हद से.
सोनी मॅडम, काय काय घेतलं बापरे तुम्ही. अरे आम्हाला येऊ तर द्यायचं. अय मंचुरियन सूप, मज्जा. ऐश्वर्या, कसं लागतंय?
असं नाही, असं नाही, असं नाही. बरं जाऊ दे, मी देतो.
तुम्ही देतात का? ठीक आहे, चालतंय. चला उतरा ग. अरे रे, चक्कर आली काय? ओ धरा धरा तिला. अरे हळूच हळूच, हसायला आणि पडपड आहे. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत हॉटेलमध्ये आणि आज काय प्रोग्राम आहे, कशासाठी चाललो आहे, तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि हॉटेलला आल्याच्यानंतर सोनी मामी आणि मी दोघींनी पण आज छान साड्या घातलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही आमचं लुक दोघींचं कसं वाटतंय. आणि खूप छान निसर्गरम्य हॉटेल आहे, इथंच जवळच आहे आमच्या सेलूच्या. आणि कसं म्हणजे खूप दिवस झालं आम्ही बाहेर पण गेलो नव्हतो आणि ॲनिव्हर्सरीला तर तुम्ही पाहिलंच सर्व बंद होतं, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जाता आलं नाही आणि घरचे घरीच ॲनिव्हर्सरी करावं लागली. आणि नंतर पण बंदोबस्त वगैरे हे चालूच होतं, त्याच्यामुळं पण काही वेळ भेटला नाही. आणि आर्या, शौर्या, आर्यन यांचं पण म्हणणं होतं खूप दिवस झालं बाहेर नाही, तर सर्व फॅमिलीसाठी थोडासा वेळ देण्यासाठी आज वेळ भेटला. तर आज मग म्हटलो आपल्या जवळच्या हॉटेलमध्ये सेलूच्याच जाऊन मस्त जेवणाचा प्रोग्राम बनवला. त्या अगोदर आम्ही म्हणजे जेवायच्या अगोदर मस्त छान फोटोशूट केलं, थोडेसे व्हिडिओ रील्स पण काढल्या. आणि साहेबांना यायला थोडा उशीरच झाला, तर साहेबांची वाट पाहत होते तोपर्यंत ज्ञानूमामाचे सोनी मामीचे फोटो काढले. त्याच्यानंतर साहेब आले आणि साहेब आल्याच्यानंतर आमच्या दोघांचं फोटोशूट छानपैकी झालेलं आहे. आणि साहेबांनी प्रेमाने छान झोका दिला, ती पण रील्स तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि त्याच्यानंतर हे नवीन आता ट्रेंड आलेलं आहे, नवऱ्याच्या हातामध्ये पदर द्यायचा आणि ते वाजणार गाणं, आणि ती पण रील आम्ही काढली, खूप मस्त वाटलं म्हणजे. आणि
मग बोला.
मग बोला.
अजून कशाची नाराजी आहे?
अहो काय, मी काय नाराज राहते का तुमच्यावर?
आहे का असं विचारतोय मी.
नाही, कशाचीच नाही.
हां, असेल नसेल ते तुमचं तुम्हाला माहिती, परंतु आता माझं काम आहे ना विचारणं.
असं.
हां, प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीला समजलंच पाहिजे असं भाग असत नाही आणि बऱ्याचदा मला समजत नाही. हां? आणि या ठिकाणी भारतीयांतर्फे नाताळचा सण साजरा केला जातोय, हे पहा.
अ सोनी मॅडम, काय काय घेतलं बापरे तुम्ही. अरे आम्हाला येऊ तर द्यायचं. अय मंचुरियन सूप, मज्जा. ऐश्वर्या, कसं लागतंय? मस्त. दीदी.
छान प्रकारे जेवण झालेले आणि जेवण झाल्याच्या नंतर निघण्याची तयारी. तर त्या अगोदर ज्ञानूमामाला थोडंसं चिडवलं, कारण की आज दोघं पण छानपैकी मॅचिंग मॅचिंग होऊन आले. त्यांना म्हणलं ॲनिव्हर्सरीची पार्टी आमची आणि तयार तुम्ही होऊन आलात. तर ज्ञानू म्हणते तयार होऊ द्या काय होऊ द्या, बिल द्यायला लावा. हे साहेब, सॉरी साहेब म्हणतात बिल द्यायला लावा. पुन्हा म्हणले जाऊ द्या जाऊ द्या, मीच जाऊन देऊन येतो, कारण की ॲनिव्हर्सरी आपली तर बिल पण आपणच द्यायला हवं. साहेब बिल द्यायला गेले आणि तोपर्यंत मी या दोघांना चिडवत होते, ॲनिव्हर्सरीची पार्टी आमची आहे आणि सजलात तुम्ही म्हटलं दोघं सेम सेम. कारण की आमचं कसं आज साहेब ड्युटीहून इकडल्या इकडेच आले, त्याच्यामुळं साहेबांचं आणि माझं मॅचिंग काही झालं नाही, पण तरी पण ही जोडी आज खूप मस्त दिसत होती आणि खूप दिवसाच्या नंतर ही जोडी पण बाहेर आली.
हो शौर्या, शौर्या पवन वरती करू शकत नाही ना तुला.
काय पवन? ते बघ शौर्या कशी वरी करून ठेवते. तू कर बरं, तू करून ठेव बरं. हा, तू करणं शक्यच नाही. ए, तिने कसं वरती उचलून घेतलं तुला, तू तसं कर बरं. कर ना, कर ना, करून ठेव तसंच. हा कर न, तुझं वजनच नाही तेवढं, शौर्याचं वजन आहे तेवढं.
चल आपण बडी दादी घसरगुंडी
अहो अहो, इकडे या ना माझं. थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा. हा. शौर्या माहिती का, पवनला आल्ला तर हवेत उचली होती बघते.
हा.
हा शौर्या उचल त्याला. हा ते बघ, खाली पण येऊ देत नाही.
<laughs>
आता आर्यन तू कर बरं. ते बघ, शक्यच नाही. धर ना तिला, वरतीच राहू दे ना.
शौर्या खाली नाही गेली पाहिजे. आता हे शौर्या कसं वर पकडून ठेवायले तसं.
तसं हा ठेव ना, असं ठेव, असं.
हा हा, हे असं.
हा
<laughs>
तुझं वजन वाढव ना मग.
फिरव लहान लेकराला.
मला उचलू दे, थांबा थांबा.
काय झालं?
हसू नका तुम्ही, बघा त्याला कसं व्हायले, किती गोल फास्ट फिरायले.
हे फिरतात किती वेळ, काय होत नाही यांना.
बघ यांना काय होईल. ए बस झालं, पडताल पडताल, बस झालं, चला आता. चला उतरा ग. अरे रे, चक्कर आली काय? ओ धरा धरा तिला. अरे हळूच हळूच, हसायला आणि पण पडाय.
चला चला चला.
चला, कसं वाटायला आता? हं?
छान वाटायले.
छान वाटायले का?
10:30 वाजले.
10:30 वाजले. जेवण झालं का फुल? काय नाही झालं? हो कोण म्हणायला? झालं का? काय
जेवण.
पोरगी ग. चला बाई. शौर्य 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 दाखवा. चला आलेलो आहेत. खूप दिवसाच्या नंतर आज म्हणजे पूर्ण सहपरिवार आम्ही हॉटेलला जेवण करायला गेलो, कारण की ॲनिव्हर्सरीचं तुम्हाला माहीतच होतं, पूर्ण महाराष्ट्र बंद होता आणि नंतर पण बंदोबस्त वगैरे, त्याच्यामुळं आम्हाला काही म्हणजे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं पण बाहेर जेवायला जायचं राहिलंच होतं. आणि बच्चे कंपनीचा हट्ट कसा असतं, तर आज वेळ होता तर जाऊन आलोत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आज जी साडी वेअर केली ती पण कशी वाटते आणि आवडली असेल तर मी लिंक देते, तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you so much.